पंचायत समिती सभागृहात मनरेगा अंतर्गत झालेल्या अथवा तक्रार असलेल्या कार्याची जनसुनावणी संपन्न झाली. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेपासून शिरपूर पंचायत समिती कार्यालयात सामाजिक अंकेशन व पारदर्शकता सोसायटी तसेच महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई याद्वारे करण्यात आलेल्या सोशल ऑडिटची जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. शिरपूर तालुक्यातील 118 ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात एप्रिल 2022 ते मार्च 2023 कालावधीत तालुक्यात करण्यात आलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरी, वृक्ष लागवड, रोपवाटिका, घरकुल, फळबाग लागवड, रस्ते शिवार रस्ते, पांदन रस्ते, शौचालय आदी कामांचा लेखाजोखा सामाजिक अंकेशना माध्यमातून मस्टर तपासणी, कामाची तपासणी, मजुरांची विचारपूस करीत करण्यात आले. सदर सोशल ऑडिट हे 18 फेब्रुवारीपर्यंत चार टप्प्यात ग्रामसभेसह पूर्ण करण्यात आले. त्या सोशल ऑडिटमध्ये पारदर्शकता राहावी यासाठी 21 फेब्रुवारी रोजी पंचायत समिती कार्यालयात जनसुनावणीचे आयोजन करण्यात आले होते. सदर सुनावणी ॲडव्होकेट प्रदीप शिरसाट, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात, प्रतिमा मोरे, वंती पावरा, जयश्री बोरसे, रेणुका अक्षमुनी यांच्यामार्फत करण्यात आली. याप्रसंगी गटविकास अधिकारी संजय सोनवणे, पंचायत समिती विस्तार अधिकारी, स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी, मजूर प्रतिनिधी, पंचायत समितीचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, पंचायत समितीचे तांत्रिक पॅनल अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक आदी उपस्थित होते. सुनावणीत संबंधित कामात चुका आढळल्या, त्या चुकांचे निराकरण करण्यात आले. तसेच काही उणिवा आढळल्यास तालुक्याच्या ठिकाणी दुरुस्त करण्याचे किंवा दंड करून शिक्षा केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. मनरेगा योजनेमध्ये पारदर्शकता राहण्यासाठी शासनाचा सोशल ऑडिट व जनसुनावणी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम राबवला गेला. सामाजिक अंकेशन पारदर्शक सोसायटी व महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या सामाजिक अंकेशनच्या आज जनसुनावणी दरम्यान तक्रार निवारण प्राधिकारी म्हणून ॲडव्होकेट प्रदीप शिरसाट, मी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात, वांती पावरा, प्रतिमा मोरे व जयश्री बोरसे काम पाहिले असता शिरपूर तालुक्यातील 118 ग्रामपंचायतीत सामाजिक अंकेशनचं काम झालंय. या कामामध्ये मनरेगाच्या कामात काही त्रुटी आढळून आल्या. या अहवाल पाहिले असता या दरम्यान संबंधित विभागांना ग्रामसेवक, ग्रामरोजगार यांना सूचना देण्यात आल्या की आपण केलेल्या काही कामांमध्ये ज्या त्रुटी आढळून आल्या असतील त्या त्रुटी पूर्ण करून घ्याव्यात व तसा अहवाल शासनास सादर करावा, अशा सूचना देण्यात आल्या आहेत.